नमस्कार मित्रांनो, कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठातील दूरशिक्षण व ऑनलाईन शिक्षण केंद्राच्या वतीने पीएचडी प्रवेश परीक्षेसाठी आठ जानेवारीपासून पीएचडी प्रवेश परीक्षा तयारी कार्यशाळा ऑनलाईन पद्धतीने आयोजित करण्यात आली आहे. आठ जानेवारी ते बारा जानेवारी दरम्यान ही कार्यशाळा दोन भागात संपन्न होणार आहे. विद्यापीठाच्या वतीने पीएचडी प्रवेश प्रक्रियेसाठी दोन हजार तेवीस चोवीस साठी इच्छुक पात्र विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले आहेत. पहिल्या भागात परीक्षेविषयी सामान्य माहिती व संशोधन पद्धत यावर समन्वयक डॉक्टर के बी पाटील मार्गदर्शन करणार आहेत. दुसऱ्या भागात नाईट कॉलेजचे मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अरुण शिंदे, सातारा येथील शिवाजी कॉलेजचे राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर एस एस पाटील, अर्थशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर व्ही पी कट्टी, समाजशास्त्र अधिविभागाचे प्राध्यापक डॉक्टर जगन कराडे, प्राध्यापक डॉक्टर भारतभूषण माळी, चिपळूण येथील डी बी जे कॉलेजच्या गणित अधिविभागातील प्राध्यापक डॉक्टर एम एस बापट, वाणिज्य अधिविभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर ए एम गुरव इत्यादी मार्गदर्शन करणार आहेत. विद्यार्थ्यांनी कार्यशाळेत सहभागी होण्यासाठी या गुगल फॉर्मद्वारे नाव नोंदणी करावी असे आवाहन दूरशिक्षण व ऑनलाईन शिक्षण केंद्राचे संचालक प्राध्यापक डॉक्टर डी के मोरे यांनी केले आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या मार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.